नमस्कार, आपले खूप खूप मनापासून स्वागत. Shree swami samarth. आता 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. भगवान शंकरांचा आशीर्वाद घेण्यासाठी श्रावण महिना अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात केलेले उपाय अतिशय शुभ मानले जाते. श्रावणात शिवभक्ती संबंधित काही पवित्र गोष्टी घरी आणून तुम्हाला भगवान शिवांच्या कृपेचा लाभ मिळेल. जर तुम्ही या वस्तू श्रावण महिन्यामध्ये घरात आणल्या तर तुम्हाला घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढेल आणि भगवान शंकरांच्या विशेष कृपेने तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी नांदेल. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला घरामध्ये यापैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू आणू शकतात. त्या वस्तू कोणत्या आज आपण ते बघणार आहोत. आणि अशा काही गोष्टी असतात की श्रावण महिन्यामध्ये कोणीही कितीही आपल्याला मागू द्या, त्या आपण द्यायच्या नसतात. त्या कोणत्या त्यासुद्धा मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सर्वात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आहे ती म्हणजे शिवलिंग. जर तुमच्या घरामध्ये देवघरात शिवलिंग नसेल तर तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याआधीच शिवलिंग आणू शकतात. शिवलिंग घेताना ते लहान अंगठ्या एवढे मापाचे हवे. मोठे शिवलिंग आपल्या घरामध्ये ठेवू नये. तर आपण जर श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगाची पूजा केली तर महादेव प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पुढची गोष्ट आहे रुद्राक्ष. रुद्राक्ष हे महादेवांचं एक रूप आहे. रुद्राक्षांचा थेट संबंध भगवान शिवाशी मानला जातो. रुद्राक्ष शिवांचा अंश मानला जातो. भगवान शंकरांचे अश्रू जिथे पडले तिथे रुद्राक्षाचा जन्म झाला असे सांगितले जाते. श्रावण महिन्यात रुद्राक्ष घरात आणल्याने आपल्या घरातील धन आणि अन्नधान्य वाढते. श्रावण महिन्यात रुद्राक्ष घरी आणू शकतात. जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. म्हणून नक्कीच तुम्ही या श्रावण महिन्यात रुद्राक्ष आणा. तसेच डमरूसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही लहान मुलांच्या खोलीत डमरू ठेवलं तर डमरू ठेवल्याने त्यांच्यावर कोणताही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडत नाही. तर नक्कीच तुम्ही डमरूसुद्धा श्रावण महिन्यामध्ये आणू शकतात. पुढचं आहे रुद्रयंत्र. व्यसनमुक्ती किंवा निरोगी आरोग्यासाठी हे यंत्र तुम्ही घरी आणू शकता. रुद्रयंत्राचा अभिषेक करून ते तीर्थ जर लहान मुलांना, हट्टी मुलांना दिलं किंवा जे मद्यपान धूम्रपान करतात, व्यसन करतात त्यांना जर दिलं तर याचा आपल्याला खूप मोठा फायदा होतो. जर दररोज आपण रुद्रयंत्रावर अभिषेक केला तर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. श्रद्धा आणि साधना असल्याशिवाय यंत्रदेवता कधीही कार्य करत नाही. यंत्र हे देवतेचे निवासस्थान असते, त्यामुळे तुम्ही नक्की श्रावण महिन्यात रुद्र यंत्र तुम्ही घरी आणू शकता. श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळे अभिषेक करतो, तर तुम्ही अभिषेक करण्यासाठी अभिषेक पात्रसुद्धा घेऊ शकतात. तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कवड्यांचं तोरणसुद्धा घेऊ शकता. जर कवड्यांचं तोरण हे आपल्या मुख्य दरवाजावर लावलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा येत नाही. पुढची गोष्ट म्हणजे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये दक्षिणावर्ती शंखसुद्धा विकत घेऊ शकता. तुम्ही हा शंख देवघरात स्थापन करू शकतात. शंख हा कधीही रिकामा ठेवू नये, त्यामध्ये पाणी भरूनच ठेवावे. तसेच चांदीचे किंवा तांब्याचे त्रिशूलसुद्धा आणू शकता. त्रिशूल हे भगवान शंकरांचे शस्त्र आहे. ज्या घरात त्रिशूल असते त्या घरात नकारात्मकता ऊर्जा प्रवेश करत नाही. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी तुम्ही चांदीचे त्रिशूल आणून मंदिरात ठेवू शकतात. जर तुम्हाला चांदीचं त्रिशूल खरेदी करता येत नसेल तर तुम्ही तांब्याचे त्रिशूल देखील घेऊ शकतात. पुढचं आहे चांदीचे बेलपत्र. महादेवांची पूजा चांदीच्या बेलाच्या पानांशिवाय अपूर्ण आहे. श्रावण महिन्यात तुम्ही भगवान शंकरांना चांदीचे बेलपत्र अर्पण करू शकतात. घरातील मंदिरात चांदीचे बेलपत्र ठेवल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात, आर्थिक स्थिती मजबूत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिन्यात गंगाजल घरी आणणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही नक्कीच गंगाजल घरी आणून ठेवा. भगवान शिव किंवा शिवलिंगाचा जलाभिषेक गंगाजलाने केला जातो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांचे भक्त गंगाजल घरी आणतात. हे गंगाजल प्रथम भगवान शंकरांना अर्पण केले जाते आणि त्यानंतर ते देवघरात ठेवले जाते. भगवान शिवाने गंगा आपल्या केसात धारण केलेली आहे. श्रावण महिन्यात गंगाजल घरभर शिंपडावे आणि देवघरात गंगाजल आणावे, त्यामुळे महादेवांची विशेष कृपा प्राप्त होते. तर अशा काही गोष्टी आहेत की त्या तुम्ही श्रावण महिन्यामध्ये घरी आणू शकता. यामधील तुम्ही एखादी तरी वस्तू नक्की श्रावण महिन्यामध्ये घरी आणा. आता बघूया की आपण श्रावण महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी दुसऱ्यांना देऊ नये. तर एकीकडे चांगले कार्य करून आपण भोलेनाथांना श्रावण महिन्यात प्रसन्न करतो, तर दुसरीकडे श्रावण महिन्यात आपण काही गोष्टी केल्या तर घरातून सुख समृद्धी निघून जाते. तर एखाद्या व्यक्तीने तुमच्याकडे यापैकी एखादीही वस्तू उधार मागितली तर श्रावण महिन्यात चुकूनही या वस्तू कोणालाही देऊ नका, नाहीतर तुमच्या घरात गरिबी दारिद्र्य येऊ शकते. ज्याचा दान किंवा वस्तू उधार आपण श्रावण महिन्यात कोणाला देऊ नये अशा काही वस्तू असतात, तर त्या कोणत्या आपण ते बघणार आहोत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे श्रावण महिना हा धनप्राप्तीचा महिना मानला जातो. या महिन्यात साक्षात भोलेनाथ आपल्या भक्तांच्या घरी येतात. अशा वेळी जर कोणीही व्यक्ती तुमच्याकडे पैसे उधार मागत असेल तर चुकूनही देऊ नका. तसेच कोणाकडून उधार पैसेही घेऊ नका. असे मानले जाते की श्रावण महिन्यात उधार दिलेले पैसे आपल्याला परत मिळत नाही आणि तुम्ही जर दुसऱ्यांकडून या महिन्यात पैसे उधार घेतले तर ते कर्ज वाढतच जातं. श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथांना आपण दूध, दही याने अभिषेक करतो.
तर आपल्याला.
पांढऱ्या रंगाच्या वस्तू अर्पण महादेवांना केल्या जातात. परंतु लक्षात ठेवा, श्रावण महिन्यात कोणीही सकाळच्या वेळी जर तुम्हाला दूध, दही, ताक किंवा तांदूळ मागत असेल तर देऊ नका. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरी निघून जाते. त्याचप्रमाणे तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीला भेटवस्तू द्यायची असेल तर तुम्ही वापरत असलेले घड्याळ किंवा नवीन घड्याळ कोणालाही भेट म्हणून देऊ नका किंवा कोणाकडनंही घड्याळ भेट म्हणून घेऊ नका. कारण प्रत्येक व्यक्तीबरोबर त्याची चांगली किंवा वाईट वेळ चालू असते आणि असे घड्याळ दिल्याने किंवा घेतल्याने त्या व्यक्तीची वाईट वेळ आपल्याकडे येते किंवा चांगली वेळ त्याच्याकडे निघून जाते. त्यामुळे या श्रावण महिन्यात कोणालाही घड्याळ दान म्हणून देऊ नका किंवा उधार म्हणून किंवा भेट म्हणून देखील देऊ नका. आपण भगवान महादेवांच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र परिधान करतो, तर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये पांढरं वस्त्र कोणालाही उधार म्हणून किंवा नुसतं तात्पुरती घालण्यासाठी द्यायचं नाही आहे. जर तुम्हाला जर दान करायचं असेल पांढरे वस्त्रे तर तुम्ही दान करू शकतात, पण असं तात्पुरतं कोणाला जर द्यायचं असेल तर तसं देऊ नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही सौभाग्याचे अलंकार कोणालाही देऊ नका. तुमची बहीण असो, मैत्रीण असो, आई असो, कोणीही असो, त्यांना चुकूनही देऊ नका. सौभाग्य अलंकारमध्ये म्हणजे बांगड्या, मंगळसूत्र, जोडवे, सिंदूर, टिकली असं काहीही तुम्ही देऊ नका. तुम्ही इतर गोष्टी देऊ शकतात, पण सौभाग्याचा अलंकार मात्र चुकूनही देऊ नका. सौभाग्याचा अलंकार हे सुवासिनीचं प्रतीक मानले जातं, सौभाग्याचं प्रतीक मानले जाते. त्यामुळे चुकूनही श्रावण महिन्यामध्ये आपले सौभाग्याचे अलंकार दुसऱ्यासोबत शेअर करू नका. तसेच आपण जे पूजेमध्ये साहित्य वापरतो तेही आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कोणालाही द्यायचं नाहीये. मदत करणे ही चांगली गोष्ट आहे, पण देवघरातील देवाचे सामान कोणालाही देऊ नका आणि तुम्ही सुद्धा कोणाकडनंही त्यांच्याकडचे देवांचे सामान किंवा देवघरातील पूजेचे सामान चुकूनही कधी मागू नका. तर अशा काही गोष्टी आहे की तुम्ही श्रावण महिन्यामध्ये चुकूनही दुसऱ्यांना देऊ नका. परंतु जर तुमच्या दारासमोर कोणीही व्यक्ती आली तर तिला दान म्हणून काहीतरी द्या, एखादा बिस्किटचा पुडा द्या किंवा काहीही द्या, किंवा प्राणी जर आले तर त्यांना खायला पोळी तुम्ही देऊ शकतात. एखाद्याला मदत करणे ही चांगलीच गोष्ट आहे आणि यामुळे चांगल्या फळाची प्राप्तीसुद्धा होते. पण जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये या वस्तू तुम्ही दुसऱ्यांना उधार दिल्या कंगाल बनू शकतात. तर काही वस्तू श्रावण महिन्यात उधार किंवा दान देणे या गोष्टीला सक्त मनाई आहे आणि उधार देण्याबरोबर तुम्ही दुसऱ्यांकडनं सुद्धा उधार घेऊ नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.